सावता नगर येथे मारहाण करत सामानाची तोडफोड करत जीवे मारण्याची धमकी दिल्याची घटना घडली आहे. सदर घटना दिनांक सहा पाच दोन हजार चोवीस रोजी साडे अकरा वाजता घडली आहे. म्हणून या प्रकरणी दिनांक आठ पाच दोन हजार चोवीस रोजी दोन वाजून चार मिनिटांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशी माहिती शिवाजीनगर पोलिसांनी आज गुरुवार दिनांक नऊ मे रोजी दुपारी तीन वाजता माध्यमांना माहिती दिली आहे. शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असणाऱ्या सावतानगर या ठिकाणी या ठिकाणी फिर्यादी आणि त्याच्या पत्नीला आरोपितांनी संगनमत करून जामीनदार झाला होता तेव्हाचा चेक परत का मागितला या कारणावरून फिर्यादीस खाली पाडून लाथाबुक्क्यांनी मारहाण करून शिवीगाळ करून फिर्यादीच्या पतीच्या डाव्या हाताच्या अंगठ्याच्या बोटाला चावून विटाने, लाकडाने, काठीने डोक्यात मारून जखमी केले. तसेच फिर्यादीस म्हणाले, तुझ्या नवऱ्याची नोकरी घालवीन असे म्हणून फिर्यादीच्या घरातील टी व्हीच्या काचेचा टेबल व ए सी ए सीची पट्टी तोडून सी सी टी व्हीचाही डी व्ही आर आणि C C T V camera तसेच स्कूटी क्रमांक एम एच तेवीस ए झेड सत्तावीस अडुसष्टचे नुकसान करून तुम्हाला व तुमच्या लेकरांना मारून टाकीन व तुझ्या मुलीचे आयुष्य बर्बाद करीन अशी जीवे मारण्याची धमकी दिली. म्हणून या प्रकरणी फिर्यादी सुनंदा अनुरथ दराडे वय अडोतीस वर्ष, व्यवसाय घरकाम, राहणार सावतानगर, पूर्वा मुक्ता लॉन्स शेजारी बीड यांच्या फिर्यादीवरून पपेश प्रल्हाद बडे, लक्ष्मण नगर बीड, प्रल्हाद उत्तम बडे तसेच संजीवनी प्रल्हाद बडे दोघे राहणार चिंचवण तालुका वडवणी, विनिता पपेश बडे राहणार लक्ष्मणनगर बीड, वेताळ सुखदेव केकान राहणार पिंपळनेर या पाच जणांच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये कलम चारशे बावन्न, तीनशे चोवीस, चारशे सत्तावीस, तीनशे तेवीस, पाचशे चार, पाचशे सहा, एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे एकोणपन्नास भादवीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे.